<coughs> शेतकरी मित्रांनो, शेती करत असताना शेतीला जोडधंदा म्हणून Shelipalan, कुकुटपालन, गाईपालन, म्हैसपालन हे तुम्ही जोडधंदे करू शकता आणि करायलाच पाहिजेत. तर महत्त्वाचा मुद्दा आहे की Shelipalan प्रत्येकी शेतकऱ्यांनी की शेतीला आपल्या जोडधंदा म्हणून हा Shelipalan हा व्यवसाय करायलाच पाहिजे, केलाच पाहिजे. तर शेळीपालनामधला एक महत्त्वाचा मुद्दा की तुमच्या बजेटनुसार तुम्ही हा व्यवसाय करू शकता. व्यवसाय करत असताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेळी कोणत्या जातीची निवडावी. तर शेळी ही उस्मानाबादी जातीचीच निवडावी, कारण या शेळीचे जे ह्या शेळीचे बकरे जे आहेत ना, या बकऱ्यांचा मार्केटमध्ये भाव पण चांगला मिळतो आणि हे बोकडाचं मटण पण खायला एकदम टेस्टेड आहे. तर ह्याच्या मार्केटमध्ये ह्याला भरपूर मागणी आहे. तर सुरुवात शेळीपालनाची करायची झाली तर मला वैयक्तिक असं वाटतं की एक कमीत कमी 1.5 लाख रुपये आपण गुंतवून चांगला व्यवसाय करू शकतो, सुरुवात पण करू शकतो चांगली आणि नफा पण चांगला मिळवू शकतो. तर मी तुम्हाला थोडक्यात गणित सांगतो. बाजारच्या मार्केटनुसार जर आज आपण बाजारात गेलो, बाजारात चांगल्या प्रतीची शेळी एक मीडियम रेंजनुसार 15,000 रुपयाला चांगली शेळी मिळू शकते, 2 पिल्लं देणारी, आणि शेळी ही 2 पिल्लं देणारीच असावी. तर 15,000 रुपयाला सरासरी 15,000 रुपयाला एक चांगल्या प्रतीची शेळी मिळते. अशा मिळून तुम्ही 10 शेळ्या निवडायच्यात. 10 शेळ्या निवडून 10 शेळ्या तुम्ही बंदिस्त Shelipalan करायचे. 10 शेळीला तुम्हाला 1.5 लाख रुपये गुंतवायचे ते एकदाच. त्याच्यानंतर या शेळीचे वेल्याच्या नंतर 6 महिन्यात एका शेळीचे 2 पिल्ले जर धरले तर आपण आणलेल्या 15 शेळीचे 30 पिल्लं धरायचे आपण. हे 30 पिल्लं जे आहेत ना, ह्या 30 पिल्लांचा व्यवस्थित सांभाळ करून, व्यवस्थित त्याचं संगोपन करून हे 30 पिल्ले नंतर 6 महिन्यानंतर हे 30ही पिल्ली विक्रीच्या योग्य बनवायचेत आपल्याला. आणि ते 6 महिन्याच्या नंतर हे 30ही पिल्ले, पाट असेल किंवा बोकड असेल, हे दोन्हीही मार्केटमध्ये आपण विकायचेत. म्हणजे जर आपल्याला बोकड आणि पाट सरासरी किंमत, बोकड तर आपलं 10च्या पुढे जाणार आहे, पाटीची किंमत थोडीफार कमी होईल. मग माझं गणित असं आहे की सरासरी आपण एका पिल्लाची किंमत 7,000 रुपये धरायची, बोकड असो किंवा पाट असो. सरासरी एका बकऱ्याची एका पिल्लाची किंमत 7000 रुपये धरायची. तर 30 पिल्लं, 30 भागिले 7000 रुपये, 30 भागिले 7000 रुपये, तर 2,10,000 रुपये हे 6 महिन्याला आरामात राहू शकतात आपल्याला. याच्यात जास्त झंझट नाही, काही नाही. आणि जरी समजा आपण अजून थोडं वेगळ्या प्रकारे केलं, ज्याला Shelipalan वाढवायचंच त्यांनी पाठी ठेवून फक्त बकरे विकू शकता, तिथं पण वाढ होऊ शकते. पण तुम्ही वाढ करू नका, 10 शेळ्या कंपल्सरी सांभाळा. प्रत्येकी 6 महिन्याला त्यांचे पिल्ले विकत राहा. हा जे पीक तुमचं मुद्दल 1.5 लाख रुपये जे तुम्ही गुंतवलेत हे शेवटी तुमच्यापाशीच राहणार आहेत. भांडवल तुमचं हाय असंच आहे. ज्यावेळेस तुम्ही पिल्लं विकता, ज्या पिल्लांचा तुम्हाला पैसा मिळणार आहे तो तुमचा पूर्णतः नफा आहे. त्याच्यामुळे तुम्ही ह्या 10 शेळ्या कंपल्सरी जर सांभाळल्या तर 10 शेळ्यांना तुम्हाला खायचं तुमच्यापाशी नियोजन झालेलं आहे, तुमचं सगळं झालेलं आहे. फक्त तुम्ही 10च सांभाळा, जेवढे पिल्ले होते तेवढे तुम्ही पिल्ले विकून टाका. एक 2 लाख रुपये 6 महिन्याला एक आरामात न, म्हणजे असं काय 10 शेळ्याला जास्त मेहनत करायची गरज नाही. तुम्ही सकाळी 1-2 वेळेस त्यांना खायला आणून दिलं, टाकलं 1-2 वेळेस, एक जेमतेम असं म्हणजे होऊ शकतं. जास्त खर्च करायची गरज नाही, जास्त झंझट करायची गरज नाही. आरामात तुम्हाला हे उत्पन्न देतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचं नियोजन करायचे आणि व्यवसायात उतरवायचे सगळ्यांनी.